Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. GERD, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट, करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता: भाजीमंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काळचं Geo Marathi News. विटा परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात या हेडलाईन्समधून.
लेंगरे येथे श्री दर्गा लाल शहाबाज पीर कलंदर उर्सानिमित्त रविवारी 14 रोजी कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन. पैलवान सागर मदने विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे यांच्यात प्रथम क्रमांकासाठी होणार 1,51,000 रुपयांसाठी लढत, तर 1 लाख रुपयांच्या द्वितीय क्रमांकासाठी होणाऱ्या दोन कुस्त्यांमध्ये पैलवान समाधान पाटील विरुद्ध पैलवान अतुल पाटील आणि पैलवान विजय धुमाळ विरुद्ध पैलवान संतोष सुतार यांच्यात होणार महत्त्वपूर्ण लढत. याशिवाय तृतीय क्रमांकासाठी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान राजेंद्र सूळ यांच्यात होणार 75,000 रुपयांसाठी लढत. रविवारी 14 रोजी दुपारी 3 वाजता होणाऱ्या कुस्ती स्पर्धेचा नागरिकांनी लाभ घ्यावा, संयोजकांचे आवाहन. मुंबई पुण्यासारख्या शहराप्रमाणे अत्याधुनिक सुविधा देणाऱ्या विट्यातील ईशान्य या गृहप्रकल्पाच्या आनंदपरी वास्तूचे प्रजापिता ब्रह्माकुमारी नंदाबेनजी यांच्या हस्ते उद्घाटन. विट्यासारख्या शहरात अत्याधुनिक सेवा सुविधा देऊन उभारण्यात येणाऱ्या ईशान्य प्रकल्पाच्या बुकिंगसाठी ग्राहकांची मोठी ओढ. सर्वसामान्यांना आपल्या स्वप्नातलं घर माफक दरात उपलब्ध व्हावे या हेतूने उभारण्यात येणाऱ्या ईशान्य प्रकल्पाच्या सुरुवातीच्या बुकिंगसाठी ग्राहकांना विशेष सूट देण्यात आली आहे. त्याचा लाभ घ्यावा, सुजय कुमठेकर यांची माहिती. भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना आचारसंहिता भंगाची नोटीस. परवानगीशिवाय युट्यूबवरून निवडणुकीचा प्रचार केल्याबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांची कारवाई. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात अद्ययावत सुविधा देणाऱ्या स्टाईल अँड स्माईल या प्रोफेशनल सलूनचं विट्यात शानदार उद्घाटन. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभव पाटील, अविनाश होते, संतोष क्षीरसागर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. मुंबईहून आलेल्या तज्ज्ञ आणि प्रशिक्षित कर्मचारी वर्गाकडून कटिंग करण्यासाठी स्टाईल अँड स्माईल या सलूनला महिला वर्गासह पुरुष वर्गाचा मोठा प्रतिसाद. लेडीज आणि gents hair spa, hair treatment, hair colouring, hair smoothening यासह बॉडी आणि हेअर स्पिनच्या सर्व सुविधा उपलब्ध असून महिलांसाठी स्वतंत्र आणि उत्तम सोय करण्यात आली आहे. याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा, सलूनचे मालक संतोष क्षीरसागर यांचे आवाहन. आर्मी व पोलीस भरती दलात भरती करतो असे सांगून लाखोंचा गंडा घालणाऱ्या भामट्यापासून सावध राहावे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शक यशाचा गुरुमंत्र या पुस्तकाचे लेखक दादासाहेब माने पाटील यांचे आवाहन. आणि विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सने ग्राहकांना दिली धमाकेदार ऑफर. AC, fridge, cooler, LED आणि वॉशिंग मशीनसारख्या महागड्या वस्तू सुरुवातीला केवळ 499 रुपयात होणार ग्राहकांसाठी उपलब्ध. बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्याने बालाजी इलेक्ट्रॉनिक्सकडून सुरू करण्यात आलेल्या या ऑफरला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.